महिलेची आत्महत्या प्रकरणी सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल. आत्महत्या प्रकरणी 5 जणांवर पंचवटी पोलीस ठाण्यात करण्यात आला गुन्हा दाखल. पती, सासू, 3 ननंदांना पंचवटी पोलिसांनी केली अटक. सासरकडून मानसिक शारीरिक छळ तसंच चारित्र्यावर संशय घेत असल्याचा महिलेनं आत्महत्या करण्यापूर्वी चिठ्ठीत केला उल्लेख. चिठ्ठी लिहून महिलेनं आत्महत्या केल्यानंतर माहेरचं कुटुंब संतप्त. आमच्या मुलीला न्याय द्या, पोलिसांकडे नातेवाईकांची मागणी. याबाबत पंचवटी पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी माहिती दिली.
काल पंचवटी पोलीस स्टेशन येथे एक विवाहित महिला नामे नेहा संतोष पवार, वय 27 वर्ष, राहणार साई समृद्धी सिद्धेश्वर नगर, हिरावाडी, पंचवटी, नाशिक यांनी कोणते तरी विषारी औषध प्राशन करून त्यांच्या राहत्या घरी 1 वाजता विषारी औषध प्राशन केलं आणि त्यांना उपचाराकामी सद्गुरू हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असते ते साधारणतः 4 वाजता मयत झालेले आहेत. तर सदर ठिकाणचा आपण अपमृत्यू दाखल केला 254/25 आणि त्यानंतर तपास चालू केल्यानंतर असे निदर्शनात आले की सदर महिलाचा मानसिक शारीरिक छळ होत होता आणि तिने मृत्यूपूर्वी, आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली तिच्या भावाला आणि व्हॉट्सअपवर पाठवला. तिच्या भावाने ते वाचल्यानंतर आपल्याकडे तक्रार दिलेली आहे. तर त्या चिठ्ठीमध्ये साधारणतः त्या महिलेने नमूद केलं आहे की 4/6/25 रोजी तिचा विवाह झाला आहे इसम नामे संतोष पंडित पवार आणि ती हिरावाडी इथे वरील पत्त्यावर राहायला होती. लग्न झाल्यापासून तिची सासू तसेच ती नंदा आणि पती हे तिला माहेरून पैसे घेऊन ये, हुंडा म्हणून पैसे घेऊन ये, तसेच ती आजारी असताना तिला औषध उपचार न करता तिला टोमणे मारणे किंवा तिच्या माहेरचे नाते कोणी मयत झाले तर तिला जाऊ न देणे, तसेच तिच्या चरित्र्यावर पती हा सतत संशय घेत होता आणि तिला सारखा मानसिक त्रास देत होता. तर या छळाला कंटाळून तिने काल विषारी औषध प्राशन केलं आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. तिचं आपण PM वगैरे रिपोर्ट आल्यानंतर आज रोजी तिच्या भावाच्या तक्रारीवरून आपण सदर आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये आपण सदर मयत महिलेने ज्या चिठ्ठीमध्ये नमूद केलेलं आहे तसेच आपण प्राथमिक चौकशी केली तर त्यानुसार यामध्ये आपण 5 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. पती संतोष पवार, सासू जिजाबाई पंडित पवार आणि 3 नंदा शीतल अशोक अहिरे, सौ मीनाक्षी शीतल अहिरे, भारती दत्ताराम पवार. तर अशा प्रकारे आपण या महिलेच्या अपमृत्यूनंतर तत्काळ तपास करून तिच्या भावाच्या फिर्यादीवर तत्काळ गुन्हा दाखल केला आहे आणि यातील आरोपींना आपण अटक केली आहे. पुढील तपास API Patil करीत आहे.
याबाबत अनिस राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे यांनी महाराष्ट्र सरकारने यात लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी असे आवाहन केले आहे.
नाशिकच्या पंचवटी भागामध्ये एका महिलेने आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येचं कारण तिची कौमार्याची परीक्षा घेण्यात आली होती असं समजलं जातं. खरं तर कौमार्याची चाचणी घेणं हा गुन्हा ठरवला गेलेला आहे. महाराष्ट्र सरकारने नीलमताई गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसं सांगितलेलं आहे आणि तसे प्रत्येक पोलीस स्टेशनला आदेशही दिलेले आहेत. असे होऊ नये असे गुन्हे घडत आहेत. त्यामुळे या घटनेमध्ये महिला आयोगाने लक्ष घालावं, पोलिसांनी सबळ पुरावे गोळा करून सदर महिलेस न्याय देण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करत आहे.
बाईट. आम्ही पंचवटी पोलिसात फिर्याद दिली आहे. गुन्हा दाखल करून माझ्या बहिणीला न्याय द्यावा, आरोपीला जन्मठेपेची शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे. आत्महत्या केलेल्या महिलेच्या नावाने आपली व्यथा मांडली. माझ्या बहिणीला खूप मानसिक त्रास दिला जात होता, वारंवार टॉर्चर केलं जात होतं. दिवाळीत आली तेव्हा तिने आम्हाला त्रास देत असल्याचं सांगितलं होतं. चारित्र्यावर संशय घेतला जात होता. खूप त्रास त्यांनी दिला. पती, सासू, तीन ननंदा यांनी त्रास दिला.
मागणी आमची हीच आहे का त्याला माझ्या बहिणीला न्याय मिळायला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांनी खूप माझ्या जन्मठेप दिली पाहिजे, माझ्या बहिणीला न्याय मिळायला पाहिजे. आणि त्या लोकांनी खूप माझ्या बहिणीचा छळ केला, खूप त्रास दिला. खूप त्रास दिल्याच्या नंतर तिने मला फोनवर सांगितलं का असं असं झालेलं आहे. मी त्या त्या विषयावरून मी त्या एक फिर्याद दिलेली पंचवटी पोलीस स्टेशनला. तर माझी फक्त एवढंच विनंती आहे का त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना जन्मठेप झाली पाहिजे.
तुमच्या बहिणीला जो त्रास दिला जात होता त्याच्यापूर्वी तुम्ही काही पोलीस ठाण्यात तक्रार वगैरे दिली होती का?
काहीच नाही.
किंवा काही
लग्नाला 6 महिने झालेले होते, तर आम्ही ते पोलीस स्टेशनमध्ये जायचा काही विषयच नव्हता आणि तिने आम्हाला कधी कळवलं पण नाही का एवढा त्रास आहे म्हणून, एवढा त्रास आहे म्हणून. फक्त रक्षाबंधनच्या वेळेस ती आमच्या घरी आली. घरी आल्याच्या नंतर तिने असं सांगितलं का भाऊ ते लोक मला बोलवत आहेत. 10 दिवसाकरता त्यांनी पाठवलेलं होतं तिला. तर 10 दिवसाकरता नंतर पाठवलं, त्याच्यानंतर ते टॉर्चर करायला लागले, बा तुम्ही पाठवून द्या तिला असं तसं. मग तिची तब्येत थोडी खराब होती, तर मग आपण तिला पाठवून दिलं 10 दिवसांनी. मग त्याच्यानंतर दिवाळीत परत आणलं आम्ही तिला. तर दिवाळीत त्यांनी खूप त्रास दिला आहे, तिचा मानसिक छळ बी केला, परत तिच्यावरती काय काय आरोप बी लावले, तिला म्हणजे खूपच त्रास दिलेला आहे का म्हणजे तिला डायरेक्ट तिच्या चरित्र्यावरती बी संशय घेतला. म्हणजे तिला म्हणजे पर्यायच नव्हता काय करू काय नाही. मग तिने शेवटचा पर्याय तो निवडला आणि शेवट तिने तिचा जीव संपवला.
मला तिने चिठ्ठी लिहून फोटो पाठवले. लगेच तिच्या ननंदेचा फोन आला. आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो. खूप वाईट स्थिती होती. आरोपींना अटक करून कारवाई करावी अशी नातेवाईकांची मागणी होती. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.